बार्शीत पाणीपट्टीवरूनच पेटला प्रहार. मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात घागरनाद आणि ठिय्या आंदोलन. बार्शी शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून आता प्रहार जनशक्ती संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा संजीवनीताई बारंगुळे यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज बार्शी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्येच थेट घागर वाजवून आणि ठिय्या मांडून जोरदार आंदोलन करण्यात आले.
पाण्याचा एवढा तुटवडा आहे, पाणी बरंच आहे, तुम्ही बघताय ओला दुष्काळ आहे, मरणाचा पाऊस पडलाय आणि बार्शी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अजिबात नागरिकांना पाणी मिळत नाही. चक्क 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही. आम्ही अधिकाऱ्याला फोन केला की अधिकारी काय म्हणतात, हा डिपार्टमेंट इकडं आहे तिकडं, उडवाउडवीची उत्तरं. कोण लग्नाचं सांगतं, कोण कार्यक्रमाचं सांगतं आणि कोण काय करतं, पाईपलाईन लिकेज झाली आणि आम्ही ती नीट करू. पाईपलाईन अशी खराब झाली. जर वारंवार तुम्ही आम्हाला अशी पाईप फुटल्याची, अधिकारी नसल्याची जर कारण सांगत असते तर आम्ही पाण्याला कुठं जायचं? आता त्या मॅडम बरोबर चर्चा केली, मॅडम म्हणतात 4 दिवसाला आणि 5 दिवसाला पाणी असतं. असं तर आम्हाला त्यांनी रोटेशन दाखवावं, पुणे एरियामध्ये कधी किती वेळ पाणी सोडलंय ते. जर पाणीच नसल या, जर आता परवा बघितलं बार्शी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, सगळ्यांनी आजी माजी असतील सगळ्या उमेदवारांनी मोठमोठी घोषणा जाहीर केली की आम्ही पाणी स्वच्छ आणि निर्मळ देऊ. बरं बाबा देऊ, मग जोपर्यंत तुमची बॉडीची स्थापना होत नाही, निवडणुकीमध्ये रिझल्ट येत नाही, तवर काय सीओ साहेबांनी आम्हाला पाणी द्यायचं नाही? त्यांची काही नैतिक जबाबदारी आहे का नाही? मग आम्हाला बार्शी करायला पाणी पाहिजे. आता महिन्यामध्ये 3 वेळाच पाणी सोडतात. 10 दिवसाला पाणी म्हटलं महिन्यात किती वेळा झालं? 3 वेळा झालं. आम्ही घरपट्टी किती महिन्याची भरतो? महिन्याची भरतो. मग असं का? ठीक आहे, तुम्ही आम्हाला महिन्याला 3 वेळा पाणी देता ना, मग 3 दिवसाची आमची घरपट्टी घ्या, महिन्याची वसूल करायची काय गरज आहे? मग ही आमची आज मागणी घेऊन बसलोय. एकतर पाण्याचा सुरळीतपणा नाही, दर 4 दिवसाला आम्ही रोज म्हणत होतो, रोज नाही 4 दिवसाला 2 दिवसाला तरी पाणी सोडावं. आणि जी महिन्याची घरपट्टी वसूल केली जाते ती वसूल न करता महिन्यात तुम्ही 3 दिवस जरी पाणी दिलं ना, 3 दिवसाची आमच्याकडनं घरपट्टी वसूल करावी ही मागणी घेऊन आज आम्ही इथं आलो.